नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांना नुकताच राजीनामा द्यावा लागलेला आहे. सोशल मीडिया अर्थात सामाजिक माध्यमांवर घालण्यात आलेल्या निर्बंधामुळे सुरू झालेल्या या आंदोलनाने विशाल स्वरूप धारण केल्यामुळे नेपाळचे सरकार बरखास्त झाले. सोशल मीडिया अर्थात सामाजिक माध्यमांवर घालण्यात आलेले निर्बंध हे तात्कालिक स्वरूपाचे कारण याला जबाबदार असले तरी या आंदोलनापाठीमागे अनेक वर्षांचा चुकीचा कारभार जबाबदार आहे असे तज्ज्ञांचं म्हणणं आहे. गेली अनेक वर्ष राजकीय अस्थिरता, भ्रष्टाचाराचे वाढते प्रमाण आणि अभिजनवाद्यांचे, ज्याला आपण इलिट लोकांचे म्हणतो असे वर्चस्व, बेरोजगारी ही प्रमुख कारणे या आंदोलनामागे सांगितली जातात. आता आपण नेपाळच्या राजकीय अस्थिरतेचा इतिहास बघूया. एकोणीसशे नव्वदचे पहिले जन आंदोलन घटनात्मक राजेशाही स्थापन करण्यासाठी करण्यात आलेले होते. दोन हजार सहाचे दुसरे जन आंदोलन गणराज्य स्थापनेसाठी आणि घटना परिषदेची निर्मिती करण्यासाठी करण्यात आलेले होते. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार सहा या कार्यकाळामध्ये माओवाद्यांची बंडखोरी आणि विद्रोह अर्थात इन्सर्जन्सी मोठ्या प्रमाणावर नेपाळमध्ये होती. दोन हजार सहामध्ये शांतता करार करण्यात आला, ज्यामध्ये राजेशाही नष्ट होऊन लोकशाहीची स्थापना करण्यात आली. दोन हजार आठमध्ये लोकशाही गणराज्य नेपाळमध्ये स्थापन झालं. मात्र त्यानंतर देखील राजकीय अस्थिरता नेपाळमध्ये कायम राहिली. दोन हजार पंधरामध्ये जी नवीन राज्यघटना तयार करण्यात आली त्यामध्ये अनेक समुदायांचा रोष ओढावला गेला. प्रामुख्याने मधेशी समुदाय आणि अल्पसंख्याक समुदाय यामुळे नाराज झाले. साधारणपणे दोन हजार आठ नंतर नेपाळमध्ये के पी शर्मा ओली, प्रचंडा तसेच शेर बहादूर देऊबा या तीन नेत्यांच्या परस्पर अलायन्समध्ये नेपाळमध्ये सरकार स्थापन झाली. मात्र ती फार काळ टिकू शकली नाही. असे अलायन्स आणि युती करताना विचारसरणी, धोरणे असे घटक बघितले गेले नाहीत, त्यामुळे नेपाळी जनतेचा असंतोष वाढत गेला. आता आपण नेपाळमधले प्रमुख राजकीय पक्ष आणि नेते बघूया. नेपाळमधील सर्वात जुना आणि मोठा पक्ष म्हणजे नेपाळी काँग्रेस होय. या पक्षाचे नेते शेर बहादूर देऊबा हे आहेत. या पक्षाचा लोकशाही आणि संसदीय व्यवस्थेवर विश्वास आहे.
दुसरा महत्त्वाचा पक्ष म्हणजे नेपाळ कम्युनिस्ट पार्टी युनिफाईड आणि मार्क्सिस्ट लेनिनिस्ट होय. त्यामध्ये प्रमुख नेतृत्व के पी शर्मा ओली यांच्याकडे आहे. तिसरा महत्त्वाचा पक्ष म्हणजे नेपाळ कम्युनिस्ट पार्टी माओवादी सेंटर असलेला पक्ष. याचे नेतृत्व पुष्पकमल दहल प्रचंडा हे करतात. आणि आत्ता अलीकडच्या काळामध्ये तरुण वर्गामध्ये लोकप्रिय झालेला महत्त्वाचा पक्ष म्हणजे राष्ट्रीय स्वातंत्र्य पार्टी, याचे प्रमुख रवी लमिछाने हे आहेत. आता आपण बघूया की या पेच प्रसंगाला जबाबदार कोणते घटक आहेत. सोशल मीडियावर घालण्यात आलेले निर्बंध म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घातलेला घाला म्हणून हे जन आंदोलन मोठ्या प्रमाणावर वाढलं गेलं. जनरेशन झेड अर्थात तरुण लोकांनी या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवून राजकीय अभियानांना एक प्रकारे आव्हान दिलंय. आता आपण भारत आणि नेपाळ या संबंधांवर काय परिणाम होईल ते पाहूया. भारत आणि नेपाळ यांच्यातील सीमेच्या सुरक्षेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. भारत आणि नेपाळ यांच्यातील संयुक्त विद्यमानाने चालू असलेले जलविद्युत प्रकल्प ठप्प पडू शकतात. पीपल टू पीपल संदेशवहनावर परिणाम होऊ शकतो. तर दुसरीकडे चीनच्या वन बेल्ट आणि वन रोड या प्रकल्पावर होणारा परिणाम भारताच्या दृष्टीने हितकारक ठरू शकतो. आता हे नेपाळचं बघितल्यानंतर जगभरामध्ये कुठं विद्रोह दिसत आहेत आपल्याला समकालीन परिस्थितीत ते बघूया. बांगलादेशमध्ये बघितलं तर शेख हसीना सरकारचं पतन झालं. शेख हसीना यांना भारतामध्ये आसरा घ्यावा लागला. श्रीलंकेमध्ये दोन हजार बावीस मध्ये युवकांचं आंदोलन झालं. आता या नेपाळच्या आंदोलनातून आपण काय धडा घेतला पाहिजे तर लोकशाहीचा केवळ डोलारा व देखावा उभा करून चालणार नाही, तर ती खऱ्या अर्थाने परिपूर्ण बनवण्यासाठी स्वायत्त संस्था असणं आणि उत्तरदायी कारभार करणं आणि सर्वसमावेशकता टिकवून ठेवणं हे पण तेवढंच गरजेचं असतं. बघा, तुम्हाला विषय समजतोय का? अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. बुलेटिनमध्ये हा विषय आपण सर्वांगीण अंगाने कव्हर केलाय. धन्यवाद.